ए, ये ना.
नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी. आज तुमची काही वाटचाल पूछणार आहोत. तर तुम्ही यासाठी या प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्हाला हे काम करण्यात आनंद वाटतो की दुःख?
आनंद.
तुम्हाला हे काम पहिल्यापासूनच करायचे होते, म्हणजे तुम्ही शिकत होते तेव्हाच तुमचं स्वप्न होतं की हे काम करायचं, का तुम्हाला आता हे जॉब मिळाली आहे?
नाही, शिकत असतापासून करतो.
तुम्हाला हे काम करण्यात आजपासून किती मजुरी झाली आहे?
आम्ही 200 रुपयापासून करत आहोत, आता 500 रुपये मजुरी झाली.
तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये प्रॉफिट होते की लॉस?
प्रॉफिट होते.
तुम्हाला शिकण्याची आवड होती, रूल्स होती का तुम्हाला हे काम करण्याची आवड होती?
शिकण्याची.
शिकण्याची आवड होती, पण परिस्थितीमुळे या कामामध्ये धसा लागलो.
तुमच्या घरी तुमच्या घरचा खर्च निघतो का या पैशाने?
आता थोडी बहुत गरज भागून जाते कशी तरी.
तुम्ही हे काम करण्यासाठी कुठून कुठून आला आहात?
शिर्डी.
शिर्डी.
तुम्हाला परवडते का ते एवढ्या दुरून तुम्ही इथं आलात आणि काम करतात?
मजुरी चालवाच लागेल ना पोटभरासाठी.
तुमच्या घरी किती मेंबर्स आहेत?
चार.
त्या सर्वांचं मनसोक्तपणे खाणं पिणं, काही त्याची आवड असेल ते सर्व भागतात का?
त्याच्या गरजा निघून जाते, पण आपली गरज नाही निघत एवढंच.
तुमची काही इच्छा असेल, माझा मुलगा हे बनेल, ते बनेल, पण तुम्ही त्याला शिकवणार आणि त्याला मोठं करणार आणि त्याची सर्व गरजा भागवू शकाल का?
तर तेच प्रयत्न करून पाहू आपण. झालं एखादी तर ठीक आहे, नाही तर आपले परिस्थिती आपल्यामुळे काही गरिबी आहे, तेच पाहू.
तुम्हाला हे काम करण्यासाठी कोणी हे तुम्हाला सांगितलंय की इथे हे काम करा?
हे आपलं ठेकेदारीमध्ये चालते असं, पण कोणी असं जोर जबरदस्ती नाही, आपल्या इच्छेनुसार आपण काम करत आहोत.
तुम्हाला हे काम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरवाल्यांनी परमिशन दिली आहे का?
परिस्थितीमुळे करावंच लागेल. परमिशन दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल.
तुम्ही हे काम तुम्हाला असं वाटते, तुम्हाला कसं वाटते की हे काम तुम्ही थकून करतात का मजेशीर करतात?
परिस्थितीमुळे चालते.
तुम्ही केव्हापासून काम सुरू केलं?
15 वर्ष.
तुम्हाला हे कामामध्ये किती मजुरी भेटते?
700, लेबरला 500.
एका दिवसाची तुम्हाला किती मजुरी पडतात?
700.
तुम्ही हे मिस्त्री काम कुठून शिकला?
असंच ठेकेदारी जाऊ जाऊ कोणाच्या हेल्परकी करून असंच आता थोडं हातात घ्यायचं कवच्या, मग त्याच्याचमुळे मग आपण शिकून गेलो, तर आता स्वतःच झालं.
तुम्हाला हे काम करण्यासाठी इथले कोणी सांगितले का बा इथे हे काम करा आणि?
हे इंजिनियरच्या हाताच्या खाली आहो आम्ही, इंजिनियरच्या. आता हे स्वतः म्हणलं तर आपण स्वतः बी करू शकतो, पण आपण त्याच्यामुळं आपण करू शकत नाही. सरकारी कामं राहिले तर इंजिनियरच्या हाताच्या खालचंच करावं लागतं.
धन्यवाद.